जुनी पेन्शन योजना लागू करावी, सरकारी कार्यालयांमधील रिक्त जागा भराव्यात यासह विविध मागण्यांसाठी विविध सरकारी विभागातील कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलाय. या संपामध्ये छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त कार्यालयातील मंत्रालयीन अधिकारी कर्मचारी देखील सहभागी झाले असून त्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर एकत्रित येत घोषणाबाजी करत संपाला पाठिंबा दर्शविलाय.
आज दिनांक 14 डिसेंबर 2023पासून पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जुन्या पेन्शन संदर्भात पूर्ण राज्यातील कर्मचारी, सरकारी कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी व इतर शिक्षकवृंद हे आजपासून बेमुद्दत संपात जात आहे. आमची सर्वांची एकच मागणी आहे की जी जुनी पेन्शन आहे 2005 पूर्वी होती ते सगळ्यांना लागू व्हावी, ही आम्ही शासनांना वेळोवेळी विनंती केलेली आहे. पण शासनाने आमची मागणी अद्याप पावेतो मान्य केलेली नाही. ते मान्य करण्यासाठी आजपासून आम्ही बेमुद्दत संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये आमचे पोलीस आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथील मंत्रालयीन कर्मचारी अधिकारी हे 100% संपात सहभागी आहेत. कारण आमच्या खात्यामध्ये पोलीस बांधव आहेत, त्यांना पण पेन्शन पाहिजे, पण त्यांची संघटना नसल्यामुळे ते संपात जाऊ शकत नाही. पण आम्ही कार्यालयीन कर्मचारी असल्यामुळे आम्हाला संपात जाण्याचा, आमची संघटना असल्यामुळे आम्ही आमच्या पोलीस बांधवांसाठी, आमच्या सर्वांसाठी आम्ही संपात जाण्याचा निर्धार केलेला आहे. आणि ही संप पूर्ण महाराष्ट्रभर आहे. जोपर्यंत सरकार पेन्शन योजना लागू करणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुद्दत संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.